सोयऱ्या सोयऱ्यांचाच घरचा साज पळाला आहे. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा, असं तर खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, बाय करू. तर ब्लॉगला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुलसी माते की जय. काय झाला आता पाय वगैरे करून कडक ऊन पडलाय बाहेर. चला तशी तिने जायचं आहे. देवाला शिरलाय. माकोळ आहे, माकोळ माकोळ. जेव्हा आणि निघू शर्तीना. चला आता जेवून घेते मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज 12 वाजला निघालो होता. सगळे आलो आलो आलो, सगळं दादूच भाऊ सगळ्यांना उचलून निघू. गाईज, बापूशन आला बैल बिल भरून, टेम्पोन बैल बिल भरून आला बाई. लाखो दिलो की धडकन नाही दिसते असं तसा नाही तो. <laughs> तो तिकडे टेम्पो बैल भरला. चला गाईज, निघालो आता शर्तीना. सुलतानला खावाने टाकला, कारण की तो काहीच नाही काही. तर डॉक्टर कशी आणलाय काल, आज परत न्यायचा होता पण शर्तीला जायचा होता, मग कॅन्सल केला. संध्याकाळी आल्यावर बघू. आपल्या बासीला पण घेतलाय कुशाबाईने, तिकडे शरद पण जमवले अड्ड्यान जाऊन, म्हणून तो अर्जंट टाइम प्लॅन झाला बासरीला घ्यायचा. कुशा मामाशात पाठी तिकडे डायरेक्ट शर्तीला गेलाय. आपल्या हरण्याला कुठला बैल आहे?
साजन नौपाडा, साजन.
हरण्या साजन मागच्या वेळेस रिडगरला पळलेला तोच बैल आहे. रिडगरचाच मैदान आहे, तिथंच चालू.
शशी भगत नौपाडा.
काय झालो आता अड्ड्यान, चाललोय बैलांजवळ. बासरीची आपल्या शरद पण जमवली, मेवण्यासाई लवकरच जमली कुशाबाईने. काय रे, कुठं इंड तू? Thank you. काय रे, कुठं फिरताव? हा का, जमली ना शरद? या आयला याने मला तपा दिल्या वाटतं. कायच हे का आपल्या मेवण्यांची धावण नखऱ्या.
वेग भाई, वेग भाई, गाडी चालवता तू इकडे आलाय, इकडे ट्रिप मारायला आलास का तू?
ये आपका पैसा है, इधर ही लिया हूँ, फिर अभी आएंगे से तो दूंगा, फिर सुबह देंगे तो जाऊंगा।
हा? जमली का कोणशी? हा ही ना सुंदर सुंदर आणि बासरी पालणार आहे आपला.
एक नंबर का है सब बैल, एक नंबर नंबर वन।
हा? मारताय घे हो, मारताय घे.
क्या नहीं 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 मार सुंदर, मारने का नहीं।
बासरीला काढला इकडं न्याला मासा यांनी सुंदर. आणि यो हरण्या आणि साजम पाळणार आहेत. हरण्या इथं माती खातोय हरण्या. चला ती शरद आता बघू बघू. चला, काय नावा काय तुमचे?
अभिषेक. पृथ्वीराज.
कुठले तुम्ही?
दोरका.
काय
दोरका.
दोघं दोघं वेगवेगळे नाव गावांचा आहो का?
नाही, एका.
मग तू का द्वारका बोलला ना, तू मोरबे बोलला,
द्वारका पण मोरबेतच येतो.
असं आहे का? एकूच आहे का तो? शर्ती बघतो ना मस्त आहे की. आपले आणलेत का बैल आपले? नाही का? मस्त बांधावशीच बघा.
आमच्या इथं नाही, पंढरपूरला असतात.
असं आहे का? पंढरपूरला एवढं लांब?
गाव आहे तिथे.
ओके. बघा दोन ड्रायव्हर चाललेत गाड्या पलवायला.
सबस्क्राईब.
कुठल्या कुठल्या गाड्या इथं पलवला?
तुमचा तुमचा सासरा ना चालू.
जा लवकर, मांडत लावलाय. गाईच केतन भैयाला पोट बांधून, पोट बांधून आला, पोट बांधून.
याला बघ काय, याला बघ काय बोलतोय.
काय
बॉलीवूडला शेट
कोण
याला.
अरे
वेग भाई मांडा की अपना.
हाँ बांधे यार, आएगा उधर जा रहा हूँ आगे।
<laughs> ठीक आहे ठीक आहे.
कुठला जोर आहे आपल्याला?
मला पण नाही माहित, भाऊजानी याईच जमवली कुठेतरी नाही
अरे तुम्ही का म्हणलीस का हारले बिरले ना मार खाशील हा?
मामा शिष्य आलाय तो. <laughs>
तू जिंकतस, तू मस्त जिंकतस.
मार खाशील डायरेक्ट आता.
दुसरा कुठला आहे? हाय होय का? गावठी <laughs> कसला आहे बघ.
मानगर चौरूचा यो.
<laughs>
आई जवली सुट्टी भारी झाली हा.
निघला.
निघलं टाकूनच निघलं नाही त्यानं.
हो. ए दाबते यो पब्लिकला भीतय.
नाही टाकलं ना त्यानं.
अरे भीते पब्लिकला, बाजूला वा, बाजूला वा.
दिनेला बरोबर जाऊ दे अशीच.
आणि आता आल्या शर्यतीत उजवीचा धन्यवाद. कुमार स्वराज केतन भोपे आंबिवली पुणे.
बघा गुलाल वाले मामा बरोबर ना?
आणि केतन शेठ पाटील भंगारमारा सोन्यावाल्याचे मालक यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
बाई
फोटो काढ चल, फोटो काढ.
अभिनंदन. सोयऱ्या सोयऱ्यांचाच घरचा सास पळाला आहे.
जयनाथ कडू भिंगारी यांचे देखील
कैसा आहे या? हा कैसा आहे या?
हम बनाए पिताजी के मोबाइल.
साईड हो, साईड हो. केतन भाजी सोन्याची पण जमली आता. सोन्या आणि पाटोलीचा बैल आहे. ते बैलाचं नाव काय आहे? पक्षा आहे, पक्षा पाटणोलीचा. काय हरण्याची पण जमली. चालला त्या खाली.
एक काम काढला.
हे बघा मामा
डावी पाचशे.
बंडल काढून राहिलाय मामा. कोणी पण लावा का ती पण डावी उजवी मल्ला. जसं डावी उजवी डावी उजवी करतात. एकोद्या बैल मालकाचा इथंच अवसान खपवतान सट्टवालं.
गाईज, सुट्टीला आलोय इकडं, नुसतं सट्टेबाजीच चालू आहे.
मला
हे असं असं नुसतं पैसे घेऊन राहावं लागते जवळ, फक्त डावी उजवी, हजारला 500, 500ला 1000 असं बोलत राहावं लागते. हे रे, हे पैसे हातानच आहेत बाईचे.
तुम्हाला लोक यो ब्लॉग मध्ये घरचे ब्लॉग बघतात.
फुल फुल पैसा नाही रे.
कसला पैसा?
फक्त इथं आवरे भागात राहता सुट्टीला. ज्याला डोका आहे ना तो लय शेट होऊन जाईल निशी. फक्त रोजच्या जोऱ्या बघायच्या बस.
हजारला 1500 देतो उजवी.
काय धारण्या बिन झाला आपला. गाईज, यो किरण शेट आता लग्नाच्या मंदिरान गुतलाय तो <laughs> डायरेक्ट. <laughs> हो, सोन्या जाऊ लागतो फोटो काढायला न माल काही बैल पण भरला इकडं. हा?
नाही, शिवाजी चढवला.
टेम्पो आता एकदम टकाटक करून ठेवलाय सोन्याचा. सोन्या चला भाई, अभिनंदन. दुसरा उठला होता याच्याशी. हा चला, चाललो आता घरी.
चलो सर्व गुलाला.
गाईस, गाडीन खावा लागला, लॉलीपॉप घेतलं. भाईने भाईला 500 नोट दिली ती 500 नोट तो त्यांनी मला 400 रुपये रिटर्न दिलं. तर 100 रिटर्न केलं प्रामाणिकपणे, 200 रुपये देऊन आलो त्याला.